नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कैलासवासी सौ वेणूताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळाचा पस्तीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. कैलासवासी सौ वेणूताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळ खानापूरचा पस्तीसावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री सुहास भैया अनिल भाऊ बाबर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सदस्य जिल्हा परिषद सांगली माननीय सुहास नाना शिंदे उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष श्री धैर्यशील राजन कृष्णराव पवार यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी आमदार सुहास बाबर आणि माननीय सुहास शिंदे यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला उपाध्यक्ष श्रीमती शोभादेवी माई पवार, खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ जयश्रीताई मंडले, जलहरी वृद्धाश्रमाचे अध्यक्ष राजेशजी गडकरी, तसेच शिक्षण समूहाचे पदाधिकारी, पत्रकार, नगरपंचायतीचे माजी व विद्यमान पदाधिकारी, सरपंच, विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच वेणुताई शिक्षण समूहाशी संलग्न असलेल्या शाळा, महाविद्यालये, वसतिगृहांमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालकवर्ग यांनीही मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेला हा पस्तीसावा वर्धापन दिन सोहळा मंडळाच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा दृढ संकल्प पुन्हा अधोरेखित करणारा ठरला. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
सौ वेणूताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळ खानापूर या संस्थेच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित घाटमाथ्यावरचे नेते आणि आमचे बंधुतुल्य मित्र आदरणीय सुहास नाना, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय राजेंद्र तात्या, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय पांडुरंग तात्या डोंगरे, कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आदरणीय ऐनवाडीचे आमचे बाळासाहेब भाऊ, रेणापूरचे आदरणीय साईजी भाऊ, खानापूर नगरपंचायतच्या नगराध्यक्ष आदरणीय मंडलेताई, माजी नगराध्यक्ष आदरणीय चाची, पाऊस परत सुरू होतो त्यामुळे मी आता सगळ्यांचे काय नावं घेत नाही. व्यासपीठावरचे सगळे मान्यवर मंडळी, त्या संस्थेचे सगळे विद्यार्थी, तुम्ही म्हणला तर एका मिनिटात थांबवणार व्यवस्था, पण माझं पाऊस आला. मी एका लग्नाच्या कार्यक्रमाला पावसात उपस्थित होतो आणि पूर्ण भिजलो नाना, आणि अक्षता टाकायला फक्त मी पाच लोक उपस्थित, त्यात मी एकटा उपस्थित होतो. आता सगळ्यांनी पळूनच गेली सगळी, बाकी लग्नाच्या मंडपात सगळी उभं राहिली होती माहीत. आणि तो रील एवढा व्हायरल झाला की आतापर्यंत दोन मिलियन लोकांचा रील बघितलं. त्यामुळे तुमचं रील टाकून द्या आपण काय विरोध नाही. शाळेची मुलं भेटले की फारसा अडचण येणार नाही. मी आज राजनना खूप कमी वेळा बोलताना ऐकतंय ऐकलंय आणि आज मात्र राजनचं मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी अत्यंत त्याच्या भावना अगदी मनापासून त्याच्या भावना तो व्यक्त करत होता. बऱ्याचशा लोकांनी आज व्यासपीठावरच्या अनेक लोकांनी डॉक्टर दादांना पूर्वी बघितलं असेल, काही लोकांनी आता हे नव्या पिढीनंतर काही बघितलं असं मला वाटत नाही. हर्षू बुरशू यांना काही दादा माहीत नाही, पण मी दादांना खूप वेळा आणि मी ज्या फार कमी लोकांना घाबरवतो त्यात दादा होते, कारण इतके परखड आणि स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व दादांचं होत आहे. आणि आज राजांना अत्यंत भावनिक आठवण जुनी आमची त्यांनी आठवण करून दिली की माझ्या आईला किडनीचा त्रास होता तिला आणि तिला पुण्याला शिफ्ट करायचं होतं आणि तिचं ब्लड इतकं कमी होतं, सर्जरी करणं आवश्यक होतं असं त्यांनी सांगितलं होतं. त्याला माझा जन्म झाला होता आणि मी बारा दिवसाचा असताना मी आईपासून मी आजीजवळ मला गादीत ठेवलं होतं आणि माझी आई एक महिन्यासाठी पुण्याला ऍडमिट होती आणि त्यावेळेला दादांनी रक्त दिलं होतं. आणि मला असं वाटतं की आमच्या दोन कुटुंबातलं नातं व्यक्त करण्यासाठी ह्याच्यापेक्षा कुठलाही मोठा घटनाक्रम मला असू शकत नाही असं वाटतं. खऱ्या अर्थानं रक्ताचं नातं, बहिणीसाठी भावाने घेतलेली धाव ती होती. आणि गेले अनेक वर्ष या दोन कुटुंबातला ऋणानुबंध त्याच पद्धतीने टिकून होते. पांडुरंग दादाने त्यांच्या मनोगतामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की एकोणीसशे नव्वद साली एकोणनव्वद साली या संस्थेची स्थापना झाली. अत्यंत छोटी असलेली संस्था. मी राजन तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की तुम्ही आज दादांच्या पश्चात ही संस्था इतक्या चांगल्या पद्धतीने चालवली, एवढी मोठी आणि नावारूपाला आणण्यामध्ये तुमचं खूप मोठं योगदान, तुमच्या सगळ्या संचालक मंडळाचं, तुमच्या कुटुंबाचं. कारण तात्या एक गोष्ट म्हणजे ते अगदी करेक्ट म्हणले की संस्था चालवताना त्याच्या पाठीमागच्या व्यथा काय असतात बाळासाहेब भाऊंना पण माहिती आहे, मला पण माहिती आहे.
ते तुम्ही सांगितले की तुमच्या आईच्या नावानं संस्था चालू आहे, मी माझ्या आईच्या नावाने एक संस्था चालू केली. आणि आत्ताच्या काळामध्ये शिक्षण संस्था चालवणं हे किती जिकिरीचं काम आहे ते तात्याने त्यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केलं. तुमचं मनापासून या ठिकाणी कौतुक आहे की एखादी, कारण काटकर दादा विट्यामध्ये शाळा चालवणं वेगळं, पण खानापूर सारख्या छोट्या गावामध्ये त्या ठिकाणी संस्था चालवणं, टिकवणं, वाढवणं एवढी सोपी गोष्ट नाही. पण मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या कर्तृत्वावरती तुमचा सगळा स्टाफ, त्या स्टाफने घेतलेलं कष्ट आणि त्या दर्जाचं देत असलेलं शिक्षण, त्या सगळ्यांच्यामुळे तुमच्यावरती पालकांचा विश्वास बसलाय आणि ती संस्था आज एवढ्या प्रचंड मोठ्या नावारूपाला येते. तुमचं दुसरं धाडस आहे रेसिडेन्शियल स्कूल. म्हणजे मला जरी उद्या कोणी सांगितलं की आपण एक रेसिडेन्शियल स्कूल चालू करा डॉक्टर, तर मी कधीही करणार नाही. कारण जी भीती तुमच्या मनामध्ये आहे ती भीती माझ्यासारख्या, म्हणजे मी गेले पंधरा वीस वर्ष माझं राजकीय आयुष्य आहे, तरी सुद्धा माझ्या मनामध्ये रेसिडेन्शियल स्कूल चालू करण्यामध्ये प्रचंड भीतीची भावना आहे. पण तुम्ही ते धाडस केलं. तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या. म्हणजे राजन आमचा हुशार कसा आहे बघा, त्यांना आधी सांगितलं की तुमची पण शिक्षण संस्था आहे, तुमच्या पण आईच्या नावानं आहे. आणि भाषणामध्ये सांगत असताना त्यांनी असं सांगितलं की माझ्या रेसिडेन्शियल स्कूलमध्ये बीडचा एक मुलगा आहे. मी त्यांना असं सांगायचं होतं की इतक्या लांबून लोक माझ्या शिक्षण संस्थेमध्ये विश्वासाने येत आहेत. आणि दुसरं असं सांगितलं की तुमच्या गावचा पण एक मुलगा आहे. म्हणजे नाना, माझी शिक्षण संस्था आहे, तरी सुद्धा माझ्या गावात मुलगा रेसिडेन्शियल स्कूलला या ठिकाणी सांगण्याचं म्हणजे राजन इतकं व्यवस्थित सांगितलं की लांबच्या लोकांचा सुद्धा लांबच्या लोकांचा सुद्धा त्या ठिकाणी विश्वास तुमच्यावरती आहे आणि आमदारांच्या गावातल्या पालकांचा सुद्धा विश्वास तुमच्या संस्थेवरती आहे. मी त्याच्यामध्ये समाधान मानणारा कार्यकर्ता आहे. उद्या कार्यकर्ते सगळे जरी ऍडमिशन आले तरी मला तेवढाच आनंद होणार आहे जेवढी तुमची संस्था मोठी होणार आहे, त्याच्यासारखा आनंद मला दुसरा या ठिकाणी निश्चितपणे होणार नाही. फक्त मी अनेक वेळा मनोगत व्यक्त करत असताना काही अपेक्षा व्यक्त करत असतो. आता तुमचं इंग्लिश मिडियम चालू झालंय, तुमच्या आता मराठी मिडियमची शाळा पहिल्यापासून आहे. हे सगळं करत असताना आज ही संस्था चालवणं तात्या फक्त आर्थिक भार नाही, इथून पुढच्या काळामध्ये कदाचित डॉक्टर तुम्हाला व्यवस्थित सांगू शकतील, जन्माचा दर खूप कमी आहे आपल्या भागात. पूर्वीच्या जन्माचा दर आणि आत्ताचा जन्माचा दर, आणि पूर्वी जेवढ्या शाळा होत्या त्याच्या दहा पटीने शाळा वाढल्या. आज तुम्ही रस्त्यावरती गेला तर सगळ्या पिवळ्या बसेस तुम्हाला सकाळी आठ ते बारा दरम्यान धावताना दिसतील. प्रचंड कॉम्पिटिशन त्या ठिकाणी चालू आहे. मुलं आपल्याकडे मिळाली पाहिजेत म्हणून ती स्पर्धा जी आहे ती जीवघेणी स्पर्धा त्या ठिकाणी चालू आहे. आणि त्या सगळ्या संकटामध्ये आता राजन दर्जा टिकवल्याशिवाय कुठलीही शाळा इथून पुढच्या काळामध्ये, मग ती सुहास बाबरची असू द्या तर आणि कुणाची असू द्या, तुम्ही जोपर्यंत क्वालिटी एज्युकेशन देत नाही तोपर्यंत इथून पुढच्या काळामध्ये त्या शाळा टिकणार नाहीत. तुम्हाला विनंती फक्त करणार, समोर बसलेली सगळी मुलं बहुतेक ग्रामीण भागातली, आपल्या भागातली मुलं आहेत.
जी रेसिडेन्शियल स्कूलला येत असतील त्यांनी काही गरीब घराची सुद्धा मुलं असतात. आता त्या मुलांची व्यवस्था तुम्ही कशी करताय देव जाणे. डॉक्टरनी तुम्हाला चांगल्या पद्धतीने एक सगळे पेशंट आले तरी मोफत तपासताय म्हणून सांगितलं. परत त्यांनी मागणं दुसरं त्यांनी सांगितलं की सगळेच कार्यकर्ते मोफत तपासणार. पण डॉक्टर साहेब, माझं उलट मत आहे, तुमची नैतिक जबाबदारी नाही घ्यावंच लागतं. तसं नाही, दोन गोष्टी. एक, तुमचं मूळ गाव कुठलं? मूळ गाव खानापूर, जन्मगाव. तुम्हाला त्या गावानं पैसे मिळवून दिलेत आणि नगराध्यक्ष पण केले. हा, ज्यांनी पैसे मिळवून दिले त्या कुटुंबातले बरीचशी मुलं आज या ठिकाणी आहेत आणि ज्यांनी तुम्हाला नगराध्यक्ष दिले त्यांचा उपचार हा फुकटच झाला पाहिजे या माझ्या. त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही कमतरता. पण राजन, मला सांगायचं एवढंच आहे की आपण आपण देत असलेलं शिक्षण काय दर्जाचं असेल, तुम्हाला मी उदाहरण काही गोष्टींचं तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे. मी जिल्हा परिषद शाळा बघितले, मराठी मीडियमच्या शाळा बघितले, इंटरनॅशनल बोर्डच्या शाळा बघितले, सीबीएसई बघितले, सगळं बघितलं. पण मला या दहा वर्षामध्ये मला जो अनुभव असा आलाय की एस एस सी बोर्ड आणि जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांचं यशस्वीतेचं प्रमाण खूप मोठं आहे. ते काय मला तुम्हाला मुद्दाम सांगतो. काही दिवसापूर्वी दोन तीन सर्वे झाले, म्हणजे शाळेमध्ये पाठीमागे बसणारी मुलं आणि पुढे बसणारी मुलं बेंचवरती, म्हणजे चाळीस वर्ष त्या एका अमेरिकन इन्स्टिट्यूटने एक सर्वे केला होता, बॅक बेंचेस आणि फ्रंट बेंचेस. तर फ्रंट बेंचला बसलेली मुलं ही आयुष्यामध्ये सुस्थितीमध्ये जे नोकरी, शिक्षण, लग्न, संसार आणि चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला. पण जगामध्ये जेवढं वेगळं काम केलंय ते सगळं बॅक बेंचर्सने केलं. कदाचित मुलांचं ऐकायची मानसिकता नाही, पण मी ज्यावेळेला माझं शिक्षण पूर्ण करत होतो, दहावी झाल्यानंतर सगळे जातात म्हणून मी सायन्सला गेलो. सायन्सला गेल्यानंतर तात्या अकरावीला गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला मॅथ्स येत नाही. प्रचंड भीती वाटायला लागली. पाठ करून मॅथ्सला पास झालो मी अकरावीला, पाठ करून. आणि बारावीला आल्याला काय केलं तर मी मॅथ्स सोडलं. ज्याला बारावी झाली त्याला माझ्या बरोबरची सगळी मुलं इंजिनिअरिंगला गेली माझे मित्र. आणि मला त्या दिवशी कळलं की इंजिनिअरिंगला जायचं असेल तर मॅथ्स असावं. डॉक्टर व्हायची लायकी अजिबात नव्हती. त्यामुळं राहिलेली मुलं जी होती त्यांनी ठरवलं की बीएससी करूया, म्हणून मी बीएससी केलं. आणि बीएससी झाल्यानंतर परत लाज वाटायला लागली.
की आमदारांचा पोरगा शिक्षण काहीतरी बीएससी म्हणून राहिलेले म्हणजे एमबीए करूया, म्हणून मी एमबीए ला गेलो, ज्याचा माझ्या आयुष्यामध्ये माझ्या कसलाही उपयोग झाला नाही. ज्या शिक्षणाचा उपयोग झाला की मी वयाच्या बेचाळीसव्या वर्षी पूर्ण केली, मी आत्ता लॉ झालो. ही माझ्यासारखीच अवस्था आहे की मला भविष्यात काय व्हायचं आहे हे त्यावेळेला कळलंच नाही. त्यामुळे लडके साहेब मला या ठिकाणी असं शिक्षण माझं पूर्ण करावं लागलं. आणि माझ्या अनिल होमचा आमदारांचा मुलगा असून सुद्धा माझा स्वतःचा व्यवसाय व्हायला मला पस्तीसा वर्ष उजळावं लागलं. आणि पस्तीस वर्ष उजळताना माझ्याकडे मला व्यवसाय करायला नाना माझ्याकडे पैसे नव्हते. एक दुकानदार मित्र आला, तो म्हणला की आपण दोघं मिळून अमुक अमुक बिझनेस करूया, म्हणलं करूया. त्याचं म्हणणं असतं की करूया, काय व्हायचं ते होते. पण मला जे शिक्षण दिलं होतं एमबीए ला ते असं दिलं होतं की ते कुठलाही व्यवसाय सुरू करत असताना तो व्यवसाय सुरू होईल का, चालेल का, प्रोडक्शन होईल का, प्रोडक्शन झालं तर मार्केटिंग होईल का, पैसे मला मिळतील का, याचा विचार करण्यात मी तीन वर्ष वाया घालवले. आणि जो अशिक्षित माझा पार्टनर आहे तो म्हणत होता करूया, काय व्हायचं ते होते. पण मी विचार करण्यात तीन वर्ष घालवली. ज्या दिवशी निर्णय घेतला पाच मिनिटात संपवणार आहे मी, भिजला तरी चालेल, तुमच्या आयुष्यात उपयोगाला येणार आहे. ज्या दिवशी मी पहिलं क्रशर बघायला गेलो कराडला, मी कराडला बघायला गेलो, जाताना एक कॉन्ट्रॅक्टर मला घेऊन गेला होता. तो कॉन्ट्रॅक्टर आणि मी असं गेलो, तो क्रशर बघितला, चार मित्रांचं क्रशर होतं, तीन मराठी होते आणि एक गुजराती मुलगा होता. मी त्या गुजराती मुलाचं अभिनंदन केलं, त्याला म्हटलं तुझं अभिनंदन, तीन मराठी व्यवसाय ते एकत्र ठेवले, त्याच्यासारखं तुझं दुसरा काय तुझं यश नाही. तर त्याने सांगितलं हा मार्केटिंग बघतो, हा प्रोडक्शन बघतो, हा रिकव्हरी बघतो, काय एवढं काय म्हणलं. तर त्यांनी मला सांगितलं की आठ कोटी रुपये टर्नओव्हर आहे आमचा महिन्यात. आणि ज्या दिवशी मी ते क्रशर बघायला चाललो होतो त्यावेळेला गाडीत नाना आम्हाला एका माझ्या पत्रकार मित्राला फोन आला. मी आठवीला असताना त्याला बोर्ड होतं दहावीला, आणि बोर्डातला एक मुलगा आला होता. त्या मुलानं पत्रकाराला फोन केला होता, अरे तहसीलदार ऑफिस कुठं आहे? अरे मला एवढी मोठी चौकात इमारत आहे, तहसीलदार कुठं बसतात? शिक्षकच वर गेल्यावर मुलांनी काय करायचं? झालं का? तहसीलदार कुठे बसतात? आणि तहसीलदार तिथे बसतात. नाना तो विचार माझ्या मनात होता की बोर्डात आलेल्या मुलाला तहसीलदार ऑफिस कुठे माहित नव्हतं. आणि मी ते क्रशर बघायला गेलो आणि आठ कोटीचा टर्नओव्हर करणाऱ्या मुलाने मी एक प्रश्न विचारला, तुमचं शिक्षण काय? तर त्या मुलाने सांगितलं दहावी नापास. त्या चौघाने सांगितलं. बोर्डात आलेल्या मुलाला तहसीलदार ऑफिस माहित नव्हतं आणि दहावी नापास असलेली मुलं महिन्याला आठ कोटी टर्नओव्हर करत होते. जो कॉन्ट्रॅक्टर मला घेऊन गेला होता तो ऑडिट आला होता, इन्शुरन्स करून आला होता, गॉगल घालून आला होता. मी एमबीए केलं होतं नाना, तरी सुद्धा माझ्या अंगावरती पांढरा शर्ट आणि निळी जीन्सची पॅन्ट होती. मी त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं तुमचं काय? आता तो कॉन्ट्रॅक्टर बारका नाही, आपल्याकडे महिन्याला वर्षाला शंभर कोटीचं काम करतो, तर तुमचं शिक्षण काय? तर त्यानं मला सांगितलं यांच्याबरोबरच दहावी नापास.
आणि त्या दिवशी मला प्रश्न पडला, बोर्डात आलेल्या मुलाला कसलाही संघर्ष पडला नाही, पण दहावीमध्ये खाच करिअर आलेल्या मुलांना, ज्या मुलांच्या आयुष्यामध्ये संघर्ष आलाय तात्या, ती मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड यशस्वी होत आहेत. आपण फक्त राजन मार्क्सच्या मागे लागलोय, ती मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये आलेल्या संकटाला कसं तोंड देतील यासाठी आपल्याला ही पुढची पिढी तयार करावं असं माझं मत आहे. माझा मुलगा माझ्या शाळेत आहे, माझा पुतण्या संजय वडावतला आहे. ती दोघं एकत्र बसल्यानंतर त्या दोघांची चर्चा चालली होती. माझा पुतण्या माझ्या मुलाला विचारत होता, do you know Usain Bolt where he live? तो जमायकाला राहतो, तो असा बोलतो तसं बोलतो. माझ्या मुलाला माहित नव्हतं. माझ्या आता बाप जागा झाला. मी गेलो त्याला एक कानफडीत मारली, तुला सुद्धा आता संजय वडाला ठेवणार, तू इथे राहायचं नाही म्हणून त्याला मी सांगितलं. फक्त माझा मुलगा रडत रडत मला म्हणाला, मी त्याला प्रश्न विचारतो, त्याने त्याचं उत्तर द्यायचं. म्हणजे विचार प्रश्न, आणि माझ्या मुलाने त्याला प्रश्न विचारला, तुला खाशाबा जाधव माहित आहे? आणि तो माझा पुतण्या म्हणला, मला खाशाबा जाधव माहित नाही. मी पंत काकांना फोन केला, म्हणजे काय माहित असणं महत्वाचं आहे, खाशाबा जाधव माहित असणं महत्वाचं आहे का उसेन बोल्ट माहित असणं महत्वाचं आहे? पण ते म्हणजे खाशाबा जाधवच कळला नाही तर उसेन बोल्टचं काय लोणचं घालायचं का म्हटले. त्यामुळे मला असं वाटतं की ही समोर बसलेली जी मुलं आहेत ना राजन, या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये भविष्यामध्ये जे संकट आपल्या वाट्याला आलं, सुहास बाबू सुद्धा ज्या वेळेला माझे आई वडील गेले, ज्यावेळेला संकट आलं, त्याच वेळेला मला त्या ठिकाणी प्रचंड त्या एक वर्षामध्ये काय संघर्ष करावा हे माझं मला माहित आहे. तो संघर्ष या मुलांच्या वाट्याला आल्यानंतर ही मुलं त्यात टिकली पाहिजेत, ही मुलं त्यात सर्व्हाइव्ह झाली पाहिजेत आणि चांगला नागरिक म्हणून या समोरच्या मुलांच्या मध्ये खूप मोठं स्किल निर्माण झालं पाहिजे. यासाठी तुमच्या शाळेने प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा मी ठिकाणी व्यक्त करणार आहे. बोलण्यासारखे बरंच आहे, पण पावसाची परत मुलं मला म्हणणार बरं भाषण करून गेला, म्हणून मी त्यांच्याकडे बघून बोलतच नाही, मी तुमच्याकडे बघूनच बोलतो. मी सगळ्या मुलांना त्या संस्थेला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्या उद्देशाने, ज्या कष्टाने ही दादानी संस्था उभा केली होती, राजन तुमचं कौतुक आहे. वडिलांच्या पश्चात चालवणं आणि एवढं मोठं करणं सुखाचं नसतं. आज तुम्ही सुहासांना सगळे एकत्रित येऊन नाना तुमच्या पाठीशी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने चालवत आहे. तुम्ही दोनदा तीनदा चारदा भाषणात एकच सांगितलं, मी माझी काय मागणी नाही, मी आपण तुम्हाला असंच करायचं, मला काय मला काय चुकीच नाही, पण मीच नानांना सांगितलं, नाना रस्ता थोडा करून टाकूया म्हणला. आता ते भाऊनी पूल आणि तिकडे एकच करून दिलं होतं. शहाजीला मी आता सांगितलं, म्हणजे आज भारती गाडी घेऊन आलो, घसरद्या काय बघ. परत सांगितलं, जर बसेस जात असेल शाळेच्या मुलांच्या इथून तर आपली जबाबदारी आहे, आपण डांबरी रस्ता थोडा लगेच तुम्हाला मी करून देण्याचा शब्द या ठिकाणी देतो. इथून पुढच्या काळामध्ये ही संस्था मोठी होण्यासाठी लागेल ते सहकार्य करण्याची जबाबदारी मी तुमचा भाऊ या नात्यानं अत्यंत अत्यंत पूर्ण करेन. तुम्हाला तुमच्या संस्थेला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वेणूताई चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळाचा पस्तीसावा वर्धापन दिन आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले खानापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सुहासभैया बाबर, सुहास नाना शिंदे आणि सर्वच मान्यवर. थोडक्यात बोलणार आहे, थोडक्यात सांगणार आहे. संस्थेची संस्थेची स्थापना दादांनी एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान केली. भैया, विशेष म्हणजे त्याच वेळी मी पत्रकार म्हणून काम करायला सुरुवात केली. संस्थेची स्थापना त्याच वेळी झाली आणि नव्वदला भाऊ आमदार त्याच वेळी झाले. आणि त्या त्रिवेणी त्यावेळेस झाल्या होते तिने आणि त्यावेळेला पहिलीच टर्म होती भाऊंची. त्यावेळेला दादांचं त्यांचं सुद्धा, कारण दादा वैद्यकीय अधिकारी म्हणून जिल्ह्यात सगळीकडे होते आणि दादांची फार मोठी इच्छा होती की मी एक संस्था स्थापन करावी. त्या काळात संस्था स्थापन करणे एवढं सोपं नव्हतं, कारण पाचवी ते दहावीचा वर्ग होईपर्यंत मी तिथं होतोच आणि प्रत्यक्ष बघितलेला आहे. दरवर्षी एक वर्ग वाढत होता. दादांनी जसं वर्ग वाढत होतं तसं दादांचं राहण्याची खोली कमी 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 छोटी छोटी होत होती. अत्यंत कमी जागेत त्यांनी प्रपंचाकडून संस्था उभा केली. वेळ प्रसंगी आपला पगार सुद्धा त्या संस्थेसाठी वेळोवेळी खर्च केला, पण संस्था मोठी व्हावी, संस्था चांगली चालावी आणि या ग्रामीण भागातील भागातील जनतेच्या विद्यार्थ्यांना, मुलांना शिक्षणाची चांगली सोय निर्माण व्हावी यासाठी त्यांनी अविरत प्रयत्न केले. संस्था आणि आपलं काम एवढ्यातच त्यांनी एवढं गुरफटून घेतलं होतं की दुसरा विषय त्यांच्याकडे नसायचा. पहिल्यांदा वाटलं की ही शाळा आपली इथंच राहते का काय, पण राजन सरांनी दादांच्या कार्याला चांगलीच गती दिली आणि आपल्या स्वतःच्या मालकीची जागा उपलब्ध करून अत्यंत रमणीय ठिकाणी त्यांनी अत्यंत अद्ययावत आणि अत्यंत छान, जिथं शैक्षणिक उपक्रम चांगल्या प्रकारे राबवता येत आहेत अशा पद्धतीची सुसज्ज इमारत उभा केली आणि सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणाची चांगली संधी प्राप्त करून दिली. खानापूरप्रमाणेच हुडलही तशी शाळेची इमारत उभा केली. हे काय काम बोलून सांगण्याजोगं नव्हे आणि एवढं सोपं नव्हे, जो करतो त्याला समजतं. आणि इथून पुढे आपल्या संस्थेची चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी, पुढचे आपले काय उपक्रम चांगल्या प्रकारे राबवण्यात यावे त्यासाठी भैयांचं सर्वांचं सहकार्य लाभणार आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांनी गेल्या पस्तीस वर्षापूर्वी रोपटं लावलं ते आदरणीय डॉक्टर के आर पवार दादा यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. संस्थेच्या कैलासवासी सौ वेणूताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळाच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असणारे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुहासभैया बाबर, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे संचालक माझे मोठे बंधू आदरणीय सुहास नाना शिंदे, खानापूरच्या नगराध्यक्षा सौ जयश्री मंडे, त्याचबरोबर खानापूर पंचायत समितीचे माजी सदस्य पांडुरंग तात्या डोंगरे, राजेंद्र तात्या शिंदे, त्याचबरोबर पुण्यावरून खास आमचे स्नेही उपस्थित असणारे सचिनजी फाळके, त्याचबरोबर संस्थेच्या उपाध्यक्षा ज्यांनी रोपटं भरण्यात यशस्वी साथ दिली ते आदरणीय माई, त्याचबरोबर माझे मोठे दाजी आदरणीय संस्थेचे संचालक सचिन पाटील, त्याचबरोबर आमच्या बोरगावच्या हायस्कूलला लावल्यापासून ज्यांनी आजपर्यंत मोलाचं सहकार्य केलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुशाखेचा आमच्या विस्तार केला ते आदरणीय माझे ज्येष्ठ मार्गदर्शक काटकर दादा, त्याचबरोबर बेनापूरचे सयाजीभाऊ, स्टेजवर उपस्थित सर्वच मान्यवर वेळेअभावी सर्वांची नावं घेण्यास विलंब होत असेल तर सर्वांची क्षमा मागतो. या आज पस्तीसावा वर्धापन दिन करत असताना एका गोष्टीचं फार दुःख वाटतंय की आमच्या वडिलांनी अतिशय नऊ गुंठ्यात ही संस्था स्थापन केली होती आणि माझ्या ऑफिसमध्ये जुना अल्बम आहे त्यात तुम्हाला बघायला मिळेल की आदरणीय अनिल भाऊंनी खूप मोठं सहकार्य केलं होतं. अगदी प्रत्येक गोष्टीत त्यांचं मोलाचं सहकार्य होतं आणि त्यांना फार इच्छा होती की भाव ते हयात असताना भाऊंच्या हस्ते एक मोठा कार्यक्रम घ्यायचा, पण ते काय मार्चमध्ये घडलं नाही आणि आम्ही परत जूनमध्ये सेवानिवृत्तीचा एक कार्यक्रम घेतला, त्यावेळी भाऊंच्या उपस्थितीत घेतला होता आणि त्यावेळी भाऊंनी इतकं छान मनोगत केलं होतं की भैया की आम्हाला सुद्धा समजेना की आज भाऊंना काय झाले. अगदी सायन्स कॉलेजचा प्रस्ताव असू दे, रस्त्याचं त्यावेळेस भाऊंनी जाहीर गोष्ट केली आणि प्रत्येक गोष्ट अगदी हिरेरीने सांगितलं होतं की तुला जे काय पाहिजे ते सगळं फक्त सांग, तुला कधी मुंबईला सुद्धा यायची गरज नाही. पण जास्त काय मागण्यासाठी किंवा काय करण्यासाठी तुम्हाला आज मी बोलवले असं काय त्याचा अर्थ काढू नका, कारण भाऊंचा खूप मोठा माझ्या वडिलांचं फार मोठं प्रेम होतं. अगदी शरद काकांना सुद्धा परवा विधानसभेच्या वेळी घरी आल्यावर सांगत होते की जुन्या फार आठवणी, म्हणजे अगदी भैया तुमच्या काकींचं आणि आमच्या वडिलांचं रक्ताचं नातं आहे. त्याचा एक किस्सा असा आहे की शरद काकांनी सांगितलं होते, काकी आजारी असताना पूर्वी ब्लड देण्याची पद्धत होती, एक पेशंटला ह्या खाटवर बसवायचं आणि एका पेशंटला ह्या खाटवर बसवायचं. तर माझ्या वडिलांचं रक्त काकीसने दिलं होतं. अगदी ही सुद्धा फार आमच्या आणि तुमच्या काकींचं रक्ताचं नातं आहे आणि त्यातनं कुठेतरी उतराई होण्यासाठी तुम्ही आज कार्यक्रमाला आला, फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. भैया दुसरी आनंदाची गोष्ट, ह्या तालुक्यात दोनच शोभा नावाच्या नावाच्या दोनच शैक्षणिक इन्स्टिट्यूट आहेत, एक तुमच्या आईच्या नावाने आणि एक माझ्या आईच्या नावाने. त्या सुद्धा गोष्टीचा फार मला आनंद वाटतोय, कारण आमच्या वडिलांनी सुद्धा हयात असताना त्यांच्या पत्नीचं नाव दिलं होतं. आम्ही म्हणत होतो की तुमचं द्या, तर नाही म्हणजे मी सर्व्हिसमध्ये असताना तिनं फार मोठं सहकार्य केलं होतं, त्यामुळे तिच्या नावाचं एक आम्ही छोटंसं दोन हजार चारला इंग्लिश मिडियमचं युनिट केलं. आणि आज जवळजवळ साडेसातशे विद्यार्थी इंग्लिश मिडियममध्ये बेचाळीस गावातून शिक्षण घेत आहेत. अगदी चार तालुक्यातले विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. ह्या गोष्टीत सुद्धा फार आनंद आहे. आणि त्यांची फार इच्छा होती की एक आपण हॉस्टेल चालू करायचं. ते असताना बऱ्याचदा मीच विरोध केला होता की ही फार अडचणीची गोष्ट ना अवघडीची गोष्ट आहे, काय झालं तर फार त्रासाचं आहे, आपल्या मागं पाठबळ कुणाचं नाही. त्यामुळे मी बऱ्याचदा त्यांना हयात असतानाच विरोध केला, पण त्यांच्या पाश्चात त्याची गरज मला वाटली आणि गेल्या तीन वर्षापासून आपण निवासी वसतिगृह चालू केलंय. आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे मुंबईपासून बीडपर्यंतचे विद्यार्थी आज एकशे पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि त्यात सर्वात महत्त्वाचं विद्यमान आमदारांच्या गावचा सुद्धा विद्यार्थी त्या हॉस्टेलमध्ये शिक्षण घेतोय आणि फार अतिशय चांगल्या प्रकारे ती युनिट चालवतोय. आणि ती युनिट चालवायला अगदी जे मुलं आजारी असतात किंवा काय गोष्ट असते ती करण्यासाठी माझे मार्गदर्शक आणि हक्कानं आमचं हक्काचं व्यासपीठ असणारे खानापूरचे माजी नगराध्यक्ष उदयसिंह हजारे, अगदी एकही रुपया कुठल्या गोष्टीचा त्या विद्यार्थ्यांचा काही होते, एक रुपया हे कधी चार्ज घेतला जात नाही. सोनाई गुरुकुलचा विद्यार्थी दिसला की बाहेर वेटिंग लिस्ट अजिबात नसते. त्यामुळं डॉक्टरांचं आणि त्यापेक्षा जास्त आमच्या कुटुंबावर बारकाईने लक्ष असणारे आदरणीय मॅडम, त्या कुटुंबात सुद्धा आम्हाला काही मार्गदर्शन असतं. बाया पुढील काळात काय मागणं नाही हाही भरपूर माझ्या ताकदीच्या मानानं भरपूर आहे. वडिलांचं आणि भावाचं छत्र नसल्यामुळं एकटाच आहे आणि <clears throat> मागं दोन महिला म्हणजे एक माझी आई आणि माझी मिसेस या कायम सहकार्य करतात. अगदी हॉस्टेलमधला किराणा मालापासनं भाजीपालापासनं सगळं आमच्या त्या दोघी बघतात. फक्त पुढील काळात संस्था चालवताना बाह्या फार त्रास होत असतोय. नाना तर काय मोठ्या बंधूप्रमाणे कायम सहकार्य असतं.
काय खरंच मागणं काय करण्यासाठी तुम्हाला बोलवलं नाही, फक्त तुमचा आशीर्वाद आणि पाठबळ ही संस्था तुमचीच आहे. आणि भाऊंच्यापासनं तुम्ही नक्की जाताना फोटो बघा, अगदी भाऊंचा माझ्या भावाच्या वाढदिवसाला सुद्धा भाव असायचे, एवढ्या छोट्या छोट्या कार्यक्रमाला भाऊंचा आम्ही आमच्या कुटुंबावर फार प्रेम होतं. आम्ही पण हे आयुष्यभर तुमच्या कुटुंबावर नक्कीच प्रेम ठेवू. तर त्या संस्थेला लागणारं सहकार्य, आशीर्वाद आणि तुमचं पाठबळ असावं की या संस्थेवर एका तडफदार आमदाराचा आशीर्वाद आहे. एवढं जरी आम्हाला तुमच्याकडून मिळालं तर पुरेच झालं. व्यासपीठावरील सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण वेळेअभावी सगळ्यांची नावं आणि सत्काराचं मोठं नियोजन केलं, पावसाअभावी सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रसारक मंडळाचा पस्तीसावा वर्धापन दिन आपण अतिशय आनंदानं आणि उत्साहानं या ठिकाणी साजरा करीत आहोत. या पस्तीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे तरुण तडफदार, लोकप्रिय आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार सुहासभैया आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहून अत्यंत मौल्यवान अशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं. संस्थेला आतापर्यंत खूप मोठं सहकार्य भाऊंच्या काळापासून तर आहेच आणि भैयानेही त्या पद्धतीने शब्द दिलेला आहे. कारण भैयांचे स्वीय सहाय्यक शहाजी पांढरे साहेब यांनी आत्ताच मला सांगितले की सर तुम्ही सांगितलेलं, राजन सरांनी सांगितलेलं काम दिगंजीचं काम केलेलं आहे, तुमचं काय झालं मला सांगा, लगेच तुमचं ते काम करून देतो. तर एवढं बारकाई लक्ष आम्ही न सांगता सुद्धा त्यांचा या संस्थेवर लक्ष आहे. भैया वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहून अत्यंत चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं, म्हणून आमच्या संस्थेच्या वतीनं, संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार.